चलो. मी उभा आहे बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कडा ह्या ठिकाणी आणि ड्रोनद्वारे पहिल्या पुराच्या पाण्यामध्ये कुटुंब अडकलं होतं, त्याला चॉपरच्या द्वारे, हेलिकॉप्टरच्या द्वारे त्याला रेस्क्यू करण्यात आलं होतं. पाणी वगैरे वसरल्यानंतर ना मी त्यांच्या थेट घरापाशी आहे, पलीकड नदी आहे, कसा बरंच कसरत करून मी अलीकडे आलो आहे. हे त्यांचं शेत आहे आणि ते जे झाड जे दिसतंय त्यांचं पूर्वीचं तिथं घर होतं, तिथं राहत होते. घराचं काम वगैरे इथं चालू होतं, ते बाजरी वगैरे सगळं वाहून वगैरे गेलं होतं. आणि कालसुद्धा अचानक पाऊस झाल्याने त्यांचं नुकसान झालं आहे. त्यानंतर ना पलीकडंसुद्धा राहत होते, त्यांचंसुद्धा भरपूर वगैरे नुकसान झालेलं आहे. मी त्यांच्याच घरासमोर आहे, कुटुंब आहे माझ्यापाशी, त्यांना आपण विचारणार, थेट वर सुद्धा घेऊन जाणार आहेत कसं काय होतं. काय नाव तुमचं?
गोविंद बाळू सापते.
काय झालं होतं नेमकी?
अचानक पाणी आल्यामुळं काय आम्हाला सुधारलंच नाही ना. ते एखाद्या 4 फुटाची लाट आली.
बर बर.
आणि ते लाट आल्यावर आम्ही, आमचं राहतं घर तिकडे खाली होतं, सगळा संसार आमचा तिथं होता.
बर बर.
तिथं जनावरं सोडली, इथं आणून बांधली. इथं पाणी आल्यामुळं परत इथपर्यंत आलो. इथपर्यंत येऊस्तोवर कमरा एवढं पाणी झालं.
बर.
त्यात मग माणसं सगळी वर स्लॅबवर नेली आणि आमचे जनावरं वर सोडून दिले, पण ती जनावरं परत परत माघारी पळून येऊन पाण्यात गेली. सहा म्हशी, दोन गाया वाहून गेल्या त्या, ते डायरेक्ट वाहूनच गेल्या, कारण त्यांना वर पळताच ना, ती वर गेलेली परत माघारी येऊन पाण्यात शिरली पार, कारण वर नेऊन आम्ही बांधली नव्हती.
होऊन गेलं.
त्याच्यामुळं दोन शेळ्या, एवढे जनावरं गेले. आणि त्या घरात माल सगळं, म्हणजे इलेक्ट्रिकचं सामान या घराचं, परत अजून तिथं बाजरी होती 9-10 गोण्या, असा संसार सगळा म्हणजे टोटल दोन मुलाचे लग्न झाले होते. त्याच्यामुळे त्यांचा सगळा प्रपंच, दिवाण खा आमकं तमकं सगळं टोटल प्रपंच त्यात होता आमचा. ते सगळं वाहून गेलं जागेवरच तिथंच. सोनं होतं पुन्हा आईचं, मंडळीचं, पुन्हा दोन सोनांचं.
किती नुकसान झालं असं साधारण?
माझं कमीत कमी 40 लाखाच्या आसपास नुकसान झालं खाली.
जमीन वगैरे किती वाहून गेली?
आणि जमीन तर ती काय 1 एकर जवळजवळ ती इथून तिथून काट तुटून गेला. आमची जमीन वाहून गेली म्हणजे कारण बंधाऱ्याचं कारण झालं सगळं. हे बंधारा तुंबल्यामुळं.
शो बंधारा का?
हा बंधारा तुंबल्यामुळे त्याची किटीवरच दारच काढली ना.
बर बर.
त्याच्यामुळं ती सांडवाच आमच्या घरावर पडला, जुन्या घरावर.
बर बर.
सांडवा पडल्यामुळं ते सगळं वाहून गेलं.
नदीला पाणी वगैरे काय पर्याय राहाय काय सुविधा आहे?
काय आता आम्ही महादेव मंदिरात जाऊ.
महादेव मंदिरात.
हा, महादेव मंदिरात राहतो.
किती दिवस झाले तिकडे राहतात?
त्याला आता 8 दिवस झालं. सोमवारी पाऊस आला, मंगळवारी तिथं शिफ्ट झालो.
बर बर.
मंदिरात राहतात लोक, डबे आणून देतात, ती जेवतात.
बर बर.
त्याच्या व्यतिरिक्त आमच्याजवळ काहीच नाही.
बर बर. ही काय बाजरी वगैरे काय वाळून वगैरे ठेवली होती ती पण काय
ही परत ही गावाच्या 20 गोण्या आता ह्या वाहून गेल्या. आपलं इथं जागेवर, ह्या जागेवर होतं, त्याच्यामुळे आम्ही वाळिल्या, परत ठेवल्या, परत कालच्या पावसाने ते तेवढ्याच भिजल्या परत.
हा हा हा.
वाळलेले होते एक दिवस, परत भिजल्या, ते वायालाच गेल्या त्या बी, त्या काय राहिल्या नाही कामात. अशी परिस्थिती.
तुम्हाला काय असं वाटलं नाही भीती भीती टायमाला?
माझं बीपी वाढला होता, पण मला त्यांनी बीपी वाढत होता. भीती भीती वाटाय म्हणजे जगण्याची आवश्यकताच नव्हती राहिली त्या टायमाला, इतकी परिस्थिती बिकट होती.
एवढी पूर परिस्थिती आधी याच्या तुम्ही बघितली कड्याला?
कधीच नाही बघितली, ही पहिलाच टाईम आहे आमचा. मग आम्ही बघितल्यास मी तर राहिलोच नसतो ना आम्ही.
हे तुम्ही आता घर वगैरे बांधलंय आता एवढं मोठं समजा, तुम्ही आता इथं काय राहायचं काय नियोजन?
आवश्यकताच नाही राहण्यासारखं, म्हणजे भीती वाटायला लागली, त्याच्यामुळे काय राहावं म्हणून अपेक्षाच नाही राहिली. पर पूर्ण परिस्थिती म्हणजे आम्हाला त्याचं काय म्हणजे राहायसारखं वाटत.
अजून आपण त्यांचं घर बघणार, त्यांचं घराचं काही काम वगैरे चालू होतं आणि हे सगळं तसमस खाली सगळं पडलेलं आहे. त्यानंतर ना घराचं काही काम वगैरे थोडंफार चालू होतं. ह्या ठिकाणी यांना हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू करण्यात आलं होतं आणि थेट NDRFची टीमला सुद्धा इथं येता येत नव्हतं, त्याच्यामुळे हेलिकॉप्टर चक्क बोलवलं होतं. आसपास जेवढं बघताल तेवढं पाणीच पाणी होतं आणि ते कुटुंब ह्याच ठिकाणी हे लोक उभं होते ज्या टायमाला पुराचं पाणी ह्या ठिकाणी होतं. हे कुटुंब इथं होतं आणि इथूनच त्यांना कुठून उचलण्यात आलं तुम्हाला? इथून.
मावशी, काय सांगता, काय नुकसान झालं काय?
काय आता काही राहिलंच नाही सगळं. आम्ही तिकडे तेरात होतो.
हा.
सारा परपंच तिकडं होता, सगळं होते पोरं.
हा.
अचानक आला पाऊस, ती आला आणि तिथून इथं सर कमरावर पाणी लागलं.
बर.
तर वर यंगूस रंगुर सोडूस तर लगेच गप्पा गप्पा येऊस तोवर बदला मागून एखाद्याच लाट आली.
हा. हा हा हा.
मग ते जनावर बांधले आणि तिकडे वर नेऊस तोवर जनावर लगेच सरे वाहून आले माघारी. सहा वगैरे म्हशी होत्या, दोन शेळ्या, सगळा परपंच.
हा.
आता सध्या आम्हाला काहीच खायला नाही, काय नाही. आम्ही तिकडे रोडला राहतो, तिकडेच रोड पशीच. आम्हाला बाहेरून डबे आणतो आम्ही. हाय असं एवढं अंगावर कपडे काही सुद्धा नाही आम्हाला.
हा हा हा.
एवढी परिस्थिती आमची अवघड झाली, काही सुद्धा राहिलं नाही आम्हाला असं. म्हणजे आम्ही तिकडे रोडलाच राहत होतो वर. बाहेरून डबे आज 10 दिवस झाले आज.
तुमचं घर सुद्धा वाहून गेलं ज्या घरामध्ये तुम्ही.
घर म्हणजे घरात काही राहिलंच नाही तिथं. म्हणजे असं तिथं उरसा सगळं दगड तिथं सारा परपंच करून खाणं सगळं तिथंच होतं. इकडं आमचं बांधकाम चालू होतं.
हा.
मग आम्ही इकडं कशाचं काहीच आणलेलं नव्हतं.
हा हा हा.
तर तेवढा परपंच वाहून गेला, काहीच राहिलं नाही. फक्त अंगावरले हाय एवढे कपडे, डाग, पैसा पाणी सगळं त्याच्यातच होतं.
हा हा.
हा, आम्ही जगायचं म्हणजे आलो आता ते हेलिकॉप्टर आले म्हणून तर आमची तर काही गॅरंटी नव्हती.
हा हा.
असं झालं, इतकं आयुष्य अवघड झालं आमचं. म्हणजे आम्हाला आज खायला काहीच नाही. आम्ही रोडला राहतो तिकडं, ते काय आताच तिकून आलो.
पाणी पण फार वरती आलं.
पाणी सुकट याला हाताला येत होतं वरून सुद्धा.
हा हा हा.
इतकी परिस्थिती आमची अवघड झालती.
सरकार काय मागणी करता?
आम्हाला आर्थिक मदतीची गरज आहे.
हा, तर काय सरकार आता आम्हाला तर हा,
तातडीची मदत पाहिजे, बाकीचं काय आम्हाला याच्याशिवाय काय पर्यायच नाही ना कुठला. तातडीची मदत काहीतरी मिळावं ना.
आता काय
तुम्हाला असं कधी वाटलं होतं का हेलिकॉप्टर तुमच्या इथं येईल म्हणून किंवा तुम्हाला वाचवेल?
कधीच नाही हे. नाही नाही वाटायला.
एवढं मोठा सगळ्या पाण्याने तुम्हाला गराळा वगैरे घातला होता, वाटलं होतं का तुम्हाला असं कधी होईल म्हणून?
नाही नाही वाटलं आम्हाला कधी. आता आम्ही असं 20 वर्ष झाले, आम्हाला कधीच नाही. पहिले लोक सांगत आहेत की अजून झालंच नाही.
हम्म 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 हम्म.
आता हे पहिलाच टाईम आहे आता येऊ.
हम्म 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 हम्म.
हा, झालंच नाही, कवाच नाही म्हणते ते आता. पण आता आम्हाला भीती वाटायला लागली नाही बी आता.
हम्म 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 हम्म.
काय आता राहायचं तर त्यांना काय म्हणा आम्हाला दे बाबा. आता काही राहिलं नाही म्हणजे आमच्या समक्ष सरस लगेच झालेलं आहे ना. काय करा.
ह्या कुटुंबाच्या स्लॅबवर आहे आणि जिथवर आपण बघतो तेवढं पाणी, कच, जमीन सगळे काही वाहून गेलेले, काही जागी खड्डे सुद्धा पडलेले आहेत.
त्याला चौक
हे पलीकडे कोण राहत होतं इकडे म्हणले?
हे शेजारी आपलं वाटकरी.
वाटेकरी होतं.
हा, वाटे ते आता तिकडे मदन महाराजाकडे मुलीचे इथं राहतात.
बरं बरं. आता ते कुठं गेले काय?
त्यांच्या बहिणीकडे.
बरं बरं बरं.
मुलीचे इथं गेलेत राहायला.
काय शासनाकडे काय मदतीचं आव्हान राहील तुमचं? अजितदादा खरं तर पालकमंत्री आहेत.
नुकसान मिळेल, पण आता कमीत कमी म्हणणं आहे की बा आम्हाला तातडीची मदत काहीतरी करावं त्यांनी.
अद्याप तुम्हाला
काहीच मिळालेलं नाही आम्हाला. आम्हाला काय फक्त तेवढं 5 किलो 10 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू तेवढे दिलेत आणि 2 डबे आणि एक तवा आणि एक काठ होता, म्हणजे असं 4-5-6 भांडी दिलीत, एवढंच झालं.
कुणी दिले ते?
ती 10 आपलं धोंडे साहेबाच्या शाळेवर दिलेत.
संस्थेने दिले धोंडे साहेब?
हा, संस्थेने दिले, संस्थेने दिले तेवढे.
अण्णांनी सुद्धा तुम्हाला रेस्क्यू वगैरे केलं?
हा हा, अण्णाचे आभार मानतो आम्ही.
असं
अण्णांनी ह्याच्यामुळं अण्णामुळं आम्ही बाहेर निघलो, वाचलो.
वाचलो.
पण फक्त अण्णाला आता आमच्या आमच्या मायबापाचं अन्न आहे, आम्हाला अण्णांनी फक्त तातडीची काहीतरी मदत द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. अण्णानेच काहीतरी सहकार्य करावं ही आमची अपेक्षा, बाकी काही नाही.
तो भैया सुद्धा आहे, तो सुद्धा इथं होता. तो ठीक आहे, तुझ्या पाठीमाग भैया काय सांगशील नेमकी, काय मागणी राहील, काय नुकसान झालं?
आज अचानक म्हणजे रात्रभर चालू होतं. आम्हाला फक्त आर्थिक मदतीची गरज आहे, बाकी काय मागणी नाही. आता काय कोण काही देत नसतं.
अजून किती रुपयाचं नुकसान झालं असेल काय?
आमचं 30 ते 40 लाखाचं नुकसान झालेलं आहे आमचं. त्यातून आता काय मदत होईल ते सरकार करीनच, पण ते आत्ता आम्हाला तातडीची मदतीची गरज आहे.
तुला वाटलं होतं कधी तू चॉपरमध्ये वगैरे बसशील, हेलिकॉप्टरमध्ये?
कधीच नाही, कधीच नाही,
कधीच नव्हतं वाटलं?
कधीच नाही. आता इथं आम्ही 20 वर्ष झालं इथं आलेलो, कधीच एवढं पाणी आलेलं नाही.
एवढा मोठा पारांनी घरा घातलेला तुम्हाला असं वाटलं नाही का आता? हम्म, हम्म.
एवढं पाणी होतं पण ते बंधाऱ्याचे दार उघडे होते ना, त्यातून जायचं निघून.
हम्म.
आता ते बंधारा पूर्ण पॅक होता, त्याच्यामुळं आमचं घर गेलं इकडलं अलीकडलं.
हम्म, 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 हम्म.
मग आता काहीच नाही राहिलं ना, तर काय करणार.
हम्म, हम्म, हम्म. आपण ते पूर्वीचं घर सुद्धा मला तुम्ही दाखवा नेमकी तिथं काय झालं.
हा दाखवतो ना तुम्हाला, चला.
पाऊस यायची शक्यता आहे पण
हा
दरवाजा लयच वाज. आपण तिकडं त्यांचं ते जुनं घर बघणार आहे, नेमकी त्याची काय अवस्था झाली किंवा काय झालं.
फरची फुटली काय इथं.
हा, सगळं वाहूनच गेले नाही सगळं. जुन्या घराकडं पलीकडे जायचं असं ना आता? पाऊस यायची पुन्हा शक्यता झाली.
कुलूप लावावं लागेल. हो पो कुलूप तिला म्हणा कुलूप लावून येतात नाही तर या. इथं होतं घर आमचं.
इथं होतं का?
खड्डा पडलाय.
हां. त्यांचं जुनं घर ह्या ठिकाणी होतं. हे त्यांचे अँगल वगैरे पडलेले वगैरे दिसतात ते अँगल. आणि तात्पुरतं हे घर होतं म्हणायचं. त्यांचं नवीन बांधकाम तिकडं चालू होतं आणि फरशे, पत्रे ते सुद्धा वाहून गेलेले आहेत.
फरच्या तिकडे
ते सुद्धा आपण बघणार आहेत. आता फरशी इथं यायचा काही संबंध नाही आहे, पण घर असल्यामुळं फरशी असणारच. मांजराचं पिल्लू सुद्धा इथं आहे ना गुंतलेलं आहे. आता या पिल्लाने कुठं जायचं? म्हणजे मांजराच्या पिल्लाची सुद्धा त्या ठिकाणी अवस्था बेकार आहे. ठीक आहे, सगळं वाहून आलेलं आहे त्यांचं घरच अख्खं सगळं वाहून गेलेलं आहे. संसार सगळं काही वाहून गेलेलं आहे त्यांचं. पण त्यांनाच विचारणार आहे तिथं. ह्याच ठिकाणी ते घर होतं. भैया, घरात काय काय होतं नेमकी?
पूर्ण आमच्या दोघा भावांचे लग्न झाले, तिथं दोघांच्या लग्नातलं पूर्ण भांडे ते सगळं होतं इथं.
ह्याच ठिकाणी होतं ना?
हा, या ठिकाणी.
त्या ठिकाणी काय होतं? हौद होता?
तिथं हौद होता, तिथं जनावराचा गोठा होता, ते पाणी साचलं तिथं खड्ड्यात.
बर बर.
पूर्ण बुडापासून निघून गेलं होतं.
सगळं वाहून गेलं.
सगळं वाहून गेलं. पूर्ण आमचं जीवन आवश्यक सगळ्या वस्तू इथं होत्या.
ओके.
गोविंद बाळू सापते.
काय झालं होतं नेमकी?
हे काय, इथं आमचं राहायचं सगळं घर होतं. टोटल. मग इथूनच पहिल्यांदा पाणी नदीपात्र फुल भरून आलं. त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर निघायचा प्रयत्न केला. घरातल्या वस्तू काही मौल्यवान बी काढायच्या ठरल्या, पण पाणी एखाट्याची पण मागणं 4 फुटाची लाट आली.
बर बर
त्याच्यानंतर मग आम्ही काहीच काढलं नाही घरातून, लगेच पळालो तिकडं. तिथं जाऊस्तोवर पोर्चमध्ये जाऊस्तोवर कमरा एवढं पाणी आलं. त्याच्यामुळं काय दुसरी अक्कलच चालली नाही आमची. मग माणसं वर नेली आणि हे सगळं टोटल वाहून गेलं. इथं काहीच राहिलं नाही. जनावरं सोडली, ती जनावरं माघारी पळून आली आणि पाण्यात शिरली.
किती जनावर मेली?
6 म्हशी आणि 2 गाया आणि 2 शेळ्या.
बर. किती रुपयाचं नुकसान झालं साधारण?
40 लाखाचं जवळजवळ म्हणजे माझं नुकसान आहे.
बर बर बर. आणि तुम्हाला वाचवलं कोणी इथून?
वाचवलं म्हणजे अण्णांनी वाचवलं म्हणा.
अण्णांनी वाचवलं.
हा, अण्णांनी हेलिकॉप्टरची सोय केली. त्यांनी त्यांचीच कृपा म्हणायची आम्हाला वाचवण्याची.
बरं, आता काय सरकार काय मागणी असेल तुमची?
मागणी आमची आता काय, आता आमची तर नुकसान एवढी झाली, आम्हाला राहायसाठी बी काय आधार राहिला नाही कुठं. आम्ही आता मंदिरात राहतो, महादेव मंदिरात.
बर बर
काय नाही, लोक डबे आणून देते, ते खातो आणि तिथंच राहतो.
बर बर
त्याला आमच्यापाशी काहीच नाही. त्याच्यामुळं शासनाने मदत तातडीची मदत आम्हाला अण्णांनी त्यांनी दक्षता घेऊन करावी अशी आमची अपेक्षा आहे.
तेच तुमचं घर होतं ना?
हे आमचं घरी काय अँगल आणि ती इथं 60 फुटाचा हे होता घर, 60 फुटाचा. ते काय सगळे खाली फरची ते सगळे वाहून गेली, पत्रे ते काय तिकडे खाली लांबपर्यंत दिसते, ते सगळं वाहून गेलं इथं. म्हणजे घर जाऊन घराखालची माती गेली आरा जवळजवळ 3 फूट. ते बंधाऱ्यामुळे झालं हो. बंधारा अडवला, काढला नाही त्यांनी, आणि बंधाऱ्यामुळे इकडं सगळं पाणी तुंबलं, नेमकं घरावर आलं आमच्या, आणि घरावर आल्यामुळं ते घर कापलं.
काय नाव तुमचं?
मीनाबाई गोविंद सापते.
काय झालं होतं?
काय आता हे अचानक पाणी आलं, इथं राहत होतो. ते अचानक आली लाट, वर जाऊस तोवर द्या निघूस तोवर तर पार लागलं कमराला पाणी. सारा परपंच सारं इथंच होतं. नुसतं उठलं होतं पटकेने, म्हणलं आता आली लाट ती, सारं घर दार हे काय काय राहिलं नाही इथं, सारं वाहून गेलं सगळं तुटल. का आता हाय असं तिकडं मंदिरात राहत होत, कपडे काही नाही राहिले तिकडं, रोडलाच राहत होतो वर.
गेलं ते.
सरकारकडे काय मागणी असेल तुमची आता?
आता काय हे तातडीचं आम्हाला पटक्यान दिलं म्हणजे आम्ही पुढे बी कसं करून खाऊ, पण आमचं सध्या काही राहिलंच ना आमच्याजवळ. आणि वर होतं ते गुरं होते सहा, म्हशी होत्या दोन, दोन गाया होत्या, शेळ्या होत्या दोन, तेवढं वाहून गेलं. ते नेल्यावर ते माघारी आले इकडं, ते वाहून गेले. काही सुद्धा नाही, धान्य नाही, काय नाही. हा एवढ्या अंगावरचा कपडा एवढंच राहिलं आमच्याजवळ. लई परिस्थिती आमची अवघड झाली. पाहुणे रावलं डबे आणून देतात आम्हाला, खायला सुद्धा काही राहिलं नाही. सरकारने काही नाही तातडीचे आम्हाला तेवढं दिलं म्हणजे आम्ही कसं आमचं करून खाऊत का.
तुम्हाला कुणी वाचवलं?
आम्हाला सुरेश धसाने, तेच मायबाप झाला आमचं, तेच हेलिकॉप्टर आणलं त्यांनी वाचलं. आमचे वाचायची सुद्धा गॅरंटी नव्हती, आमचं राहिलं सुद्धा काही नाही, संपलं. म्हणजे आम्हाला वाटायचं काय नाही आता ह्याच्यात आ गेलं म्हणजे आपण शेवट, आता आपण राहत नाही, आपण गेलो, काहीच नाही राहिलं आपलं. आणि तर ते लहान मुलं तर ते गावगावान साऱ्या पाहुणा रावच्या घरी लावून दिल्यात पुरीन त्या. काय आता आवाज आमचीच नाही तर काय आता आम्हाला काही खायला बी राहिलं नाही, काहीच नाही. हाय असंच आम्ही वर रोडला राहतो, रोडचेच हे नाहीत आम्ही. आणि दाग दागिना मारणंच होतं, 10 तोळे सोनं होतं घरात. आता वाटलं का आम्हाला असं पाणी येईन, एवढी लाटण सरत जाईन. आम्ही आज 20 वर्ष झाले, आमच्या कधी कळण्यात सुद्धा असं झालं नाही आम्हाला अजून. हे पहिलाच टाईम आम्हाला होण्याचा. आम्हाला जर असं आठवण असतं आम्ही काहीतरी आमचा पसारा वाहून काही नेला असता आम्ही, पण काहीच आम्हाला हे नाही.
बरं, आता जायला काय रस्ता वगैरे पलीकडे जायला काय आहे का?
आता कशाचं वगैरे रस्ताच ना राहिला. ते दराजे त्याच्यामुळं खोलल्यामुळं आमचं घर गेलं. हे दराजे सारे कोंडून राहिले. हे सारं काम आहे ना यांचं, बाकीच्या लोकांचं बी म्हणणं आता पावसाचे दिवस आले तर हे दराजे खोलून घ्यावा म्हणून. आता वस्ती आता इथं आहेत म्हणून माणसं त्यांनी ते खोडलं सुद्धा नाही, तर ते अजूनही बी ते कशाचा रस्ता आहे आता. उगं आलो तर आली की बळच यासारखी आमची परिस्थिती नाही. तर आम्ही उगं काय म्हणतात ना, उभा राहिलेत म्हणून उभा आहे.
हे तुमचं घर होतं का पहिलं?
हे पहिलं आमचं घर होतं. हे काय सगळे अँगल बिंगल काय राहिलंच नाही इथं. म्हणजे मातीच गेली सगळी खांदू खांदू, तर राहायचा काय विषय राहायला तर काहीच राहिलं नाही, पण माती सगळी खांदून गेली त्याच्यात, मातीच नाही राहिली काही. काय राहिले त्याच्यात? घरच होतं आमचं. हे काय इथं आम्ही इथं राहतच होतो पहिले.